मित्र हो, तुम्ही आता पाहू शकतात या डॅम म्हणजे धरणला येथून 10 दरवाजे आहेत. त्यातनं एक दरवाजा मला असं वाटतं काहीतरी अर्धा फूट याने उघडलेला आहे. बोलू. हां, तर मित्र तुम्ही पाहू शकतात असा या ठिकाणी वेळ आलेली आहे आणि एक छोटासा व्हिडिओ
नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे मनोज पाटील या यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मनोज पाटील या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अनेर डॅम हे पाहण्यासाठी किंवा आम्ही या माध्यमातून व्हिडिओ बनवण्यासाठी आम्ही मुद्दाम येथे आलेलो आहोत. आणि तुम्ही पाहू शकतात पाण्याचे पातळी किती आहे हे काही तुम्हाला सांगायचं काम नाही, कारण यावर्षी पावसाळा चांगला झाला आणि त्यामुळे हे धरण अनेर डॅम हे पाण्यानं भरपूर भरलेलं आहे. याचा उपयोग शेतीसाठी, पिण्यासाठी, काही उपयोग गावांसाठी सुद्धा केला जातो. हां, तर मित्र हो, तुम्ही पाहू शकतात अनेर डॅमवर हे जो येथून जे पाटाचे पाणी सोडलं जातं ते हे जे गावं असतील, 10-5 गावं असतील त्यांच्यासाठी जे पाणी सोडलं जातं ते येथूनच सोडलं जातं. ते अशी हे येथून पाणी सोडलं जातं. खाली पाट आहे आणि येथून हे असं पाणी शेतीसाठी इकडे शेतीसाठी उपयोग केला जातो. तर ह्या पाण्यामुळे बरीचशी जे शेतकरी आहेत किंवा बरीचशी जमीन आहे याच्यामुळे कोरडवाहू जमीन बागायती झाली.
दादा, मी थांबवतो तुम्हाला. म्हणजे या पृथ्वीवर एकूण 71% पाणी आहे आणि 29% जमीन आहे.
हां, जमीन आहे त्याच्यातनं खारट आहे, बरोबर आहे,
त्याच्यापैकी 69% पाणी खारट आहे आणि फक्त 2% पाणी पिण्यायोग्य आहे.
पिण्यायोग्य आहे.
तर म्हणजे हा जो परिसर आहे हा खरंच भाग्यशाली आहे की म्हणजे आपण याच्या अगोदर अनेर डॅम दाखवला, तर अनेर डॅमच्या सॉरी अनेर नदी दाखवली आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला.
हां, भाग्यशाली, खरंच भाग्यशाली आहे. हां हां
किती स्वच्छ पाणी, चला खाली उतरून दाखवा आपल्या ऑडियन्सला.
हां, तर चला अशा प्रकारे हा हे पाण्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर खरोखर हे पाण्यामुळे ही कोरडवाहू जमीन, कोरडवाहू शेती एक बागायत झाली आणि उत्पन्नाला एक भर मिळाली आणि त्याच्यानं ते चांगले उत्पन्न घेतात शेतकरी.
दादा, किती फूट पाणी असेल बरं तरी इथं?
आता याच्यात पाणी किती फूट असेल तसं तर काही सांगता येणार नाही आपल्याला, कारण तसं अंदाज घेता येणार नाही.
उडी मारून दाखवा ना दादा, तुम्हाला पोहता येतं ना?
मग मला पोहता येतं, मी पोहता.
कुठं
तर येथून अशी सुविधा केलेली आहे की येथून पाटाचं पाणी सोडलं जातं आणि मग ते पाणी जमिनीसाठी त्याचा उपयोग केला.
म्हणजे जिथपर्यंत पहा तिथपर्यंत पूर्ण पाणीच पाणी.
हां, जिथपर्यंत पहा तिथपर्यंत अगदी स्वच्छ पाणी, डॅम संपूर्ण धरण म्हणजे जवळजवळ भरलेलं आहे.
यावर्षी डॅम पूर्णपणे भरलेला आहे. Okay okay.
तर या ठिकाणी येथूनच पाणी, पाटाचं पाणी सोडलं जातं. त्यांच्या ठरलेल्या वेळाप्रमाणे पाणी येथून सोडलं जातं.
बस.
है संभल जाएंगे, कफन तोड़ कर हम निकल जाएंगे, बुरा वक्त है हमें गम नहीं, हमें जिंदगी लूट सकती नहीं, के दोस्ती टूट सकती नहीं, टूट सकती नहीं. ये है प्यार बरसों पुराना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
अनेर धरण हे धुळे जिल्ह्यामधील शिरपूर तालुक्यात सातपुडा पर्वतरांगेच्या नैऋत्य दिशेला हे धरण आहे. हे धरण अनेर नदीवर बांधलेले आहे, जी तापी नदीची उपनदी आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, यावर्षी पावसाळा चांगला असल्यामुळे धरण जवळजवळ पूर्णपणे भरलेले आहे. तुम्ही पाहू शकता, जिथपर्यंत पाहाल तिथपर्यंत पूर्ण पाणीच पाणी दूरपर्यंत या ठिकाणी धरणात साठलेलं आहे. धरणाच्या भोवती सुमारे 83 चौरस किलोमीटर क्षेत्राचे अनेर धरण वन्यजीव अभयारण्यसुद्धा आहे. या अभयारण्याची स्थापना 1986मध्ये झाली होती. आपण आता धरणाच्या जवळ येऊन गेलेलो आहे, तुम्ही पाहू शकता.
आता आपण डॅमचा जो खरोखर मेन भाग आहे त्यापर्यंत आपण आता इथे पोहोचलेलो आहोत.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकतात आपण आता अनेर डॅमच्या जवळ आलेलो आहेत आणि एक खिडकी तुम्ही पाहू शकता, तिच्यातून पाणी निघताना एक खिडकी खुललेली आहे दादा.
हो.
ओके, तर आपण आता जवळ जाण्याचा प्रयत्न करू. चला तर मग.
मित्र हो, तुम्ही आता पाहू शकतात या डॅम म्हणजे धरणला येथून 10 दरवाजे आहेत. त्यातनं एक दरवाजा मला असं वाटतं काहीतरी अर्धा फूट याने उघडलेला आहे. त्याच्यामुळे हे नदीला खाली पाण्याचा प्रभाव आहे. असे वेगळे वेगळे शॉट घेऊन आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहात. आता वेगळा अँगल आहे आणि असा येथे आम्ही व्हिडिओ घेतो आहोत.
पावसाळ्यात हे पूर्ण म्हणजे इथं पाणी भरलेलं असतं.
हां, तर पावसाळ्यात या नदीला वरून जास्त पाण्याचा प्रभाव असतो, त्याच्यामुळे जसं पाणी येतं तसं येथून पाणी बाकीचं पाणी सोडलं जातं.
चालेल.
हां, चालेल, ठेव.
आबा कुलूपला आलं ना तुला. हां, आता आपण डॅमच्या जवळ आलेलो आहोत आणि ही डॅमची मागची बाजू आहे आणि हे बॅकवॉटर आहे आणि इथून तुम्ही पाहू शकतात ती मच्छीमार पकडण्यासाठी.
हे बॅक वॉटर आहे दादा. दादा, जसं अनेरचं डॅम फेमस आहे तसंच अनेरची
हां, अनेरच्या डॅमच्या बरोबर अनेरची मच्छीसुद्धा तेवढीच एक नामांकित आहे, एक फेमस आहे. आणि बरेचसे लोक त्या रस्त्याने जेव्हा जातात तेव्हा ते अनेरची मच्छी म्हणून विकत घेतात. अनेरची मच्छी फार ही प्रचलित आहे. आणि बोलू हां, तर मित्र तुम्ही पाहू शकतात असा या ठिकाणी वेळ आलेली आहे आणि एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बस बस.
जितकी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल इतकी पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि जर तुम्हाला खरोखर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मनोज पाटील या यूट्यूब चॅनलला आणि सबस्क्राईब करा. बस एवढंच सांगणं आहे.
आता शिरपूरला जायचे ना दादा तुम्ही?
आता येथून आम्हाला शिरपूर आपला गोरक्षनाथावर जायचे आहे आणि तेथून आम्ही शिरपूरला जाणार.
आणि
वेळ झालेली आहे, संध्याकाळचा टाईम आहे.
किती?
हां,
संध्याकाळचे 5:15 वाजलेले दादा.
5:15 वाजलेले आहेत. आणि अच्छा खरं तर एका एवढ्या टायमामध्ये व्हिडिओ होत नाही, कारण बरीचशी माहिती
चला दादा, निघू मग. हा, तुम्ही पाहू शकतात सुंदर असं नेचर. तर सूर्यास्त होतोय आणि सूर्यास्ताची जी म्हणजे रिफ्लेक्शन आहे ते अनेर डॅमच्या पाण्यात म्हणजे अनेर नदीमध्ये पडलेलं आहे. तुम्ही पाहू शकतात समोर. दादा, किती सुंदर दृश्य आहे,
तुम्ही पाहू शकता सायंकाळची वेळ आहे आणि सूर्यनारायण यांची
नॅचरल दृश्य, रिफ्लेक्शन,
रिफ्लेक्शन या ठिकाणी पाण्यामध्ये त्यांचं प्रतिबिंब पडून हे एक पाहण्यासारखा एक
प्रतिबिंब. एक मिनिट.
निसर्गाने देण जावा आहे. हो. सरकार.